जीवनात कामे पार पडत नसतील तर हा व्हिडिओ एकदा नक्की बघा. पराभवाची भीती बाळगू नका. एक मोठा विजय तुमचे सर्व पराभव पुसून टाकू शकतो. त्यामुळे काम करत राहा. नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला खाली खेचणारे लोक हे नेहमीच आपल्यापेक्षा खालच्या पायरीवर असतात. तीन. एकदा कर्तृत्व सिद्ध झालं की संशयाने बघणाऱ्या नजरा आपोआपच आदराने झुकतात. त्यामुळे स्वतःचे कर्तृत्व सिद्ध करण्यावर जोर द्या. चिंता आणि तणाव दूर करण्याचा एकच उपाय आहे, डोळे बंद करा आणि म्हणा, उडत गेले सगळे. भीती ही भावना नसून अनेकांच्या आयुष्याला लागलेला रोग आहे. त्यामुळे कोणत्याही गोष्टीची भीती असेल तर ती लगेच पुसून टाका. काही वादळे विचलित करण्यासाठी नव्हे तर आपल्या आयुष्यामध्ये वाट मोकळी करण्यासाठी येत असतात. समुद्रातील तुफानापेक्षा मनातील वादळे ही अधिक भयानक असतात. आयुष्यामध्ये एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसांची किंमत आपल्याला कधीही कळणार नाही. जग तुम्हाला नावे ठेवण्यात व्यस्त असते, त्यामुळे तुम्ही नाव कमवण्यामध्ये व्यस्त राहावे. गर्दीचा हिस्सा नाही तर गर्दीचं कारण बनायचं आहे. त्यामुळे स्वतःवर काम करत राहा. एकावेळी एकच काम करा, पण असे करा की जग त्या कामाची दखल घेईल. पुन्हा जिंकायची तयारी तिथूनच करायची जिथे हरण्याची जास्त भीती वाटते. ज्या कामामध्ये तुम्हाला हार मिळेल असे वाटते ते काम सर्वप्रथम करावे. आपली सावली निर्माण करायची असेल तर ऊन झेलण्याची तयारी असावी लागते. ध्येयासाठी अतोनात प्रयत्न करा. जगाने तुम्हाला वेडे म्हटले तरी चालेल, कारण वेडेच लोक इतिहास घडवतात आणि शिकलेले लोक तो इतिहास वाचतात. माझ्या मागे कोण काय बोलतंय याने मला काहीच फरक पडत नाही. माझ्यासमोर काही बोलण्याची त्याची हिंमत नाही, यातच माझा विजय आहे. कधीही कुणाच्या भावनांबरोबर खेळू नका, कारण तुम्ही हा खेळ सहज जिंकाल, पण समोरच्या व्यक्तीला तुम्ही या खेळामध्ये आयुष्यभरासाठी हरवून बसाल.
चुकीच्या दिशेला वेगाने जाण्यापेक्षा योग्य दिशेला हळूहळू जाणे हे केव्हाही चांगले. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला यशासाठी हे विचार कसे वाटले हे आम्हाला तुम्ही कमेंटद्वारे कळवू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा. सोबतच आपल्या मायभूमी या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलला सपोर्ट केल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.